हे बघा, इथे आहे ना मी तुम्हाला खाऊन दाखवते. बघा, येतो ना आवाज, एकदम मस्त कुरकुरीत झालेत. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे कारलं फ्राय केलेलं आहे, अगदी कुरकुरीत एकदम. बघा, कमी साहित्यात आणि जे आपल्याकडे साहित्य घरामध्ये असतं त्याच्यामध्येच क केलेलं आहे. चला तर मग आता मी कशा पद्धतीमध्ये ते कारले फ्राय केले ते मी तुम्हाला दाखवते. आणि हो, त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल असते त्या बेलवर प्रेस करा. हे बघा, इथे मी ना पाव किलो कारली घेतलेली आहेत. कारली चांगली धुवून स्वच्छ केलेली आहेत आणि चांगली कोरडी केलेत, पुसून घेतले चांगली कोरडी. हे आपल्या शरीरासाठी कारली खूप गुणकारी आहे, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी. आता आपण काय करूया, ह्याचे बारीक पीस करून घेऊयात. हे बघा, पाहू शकता तुम्ही, असे बारीक आकारामध्ये मी असे ना बारीक पीस करून घेतलेले आहेत. आणि हे बिया असतात ना, ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्या बिया कडू असतात. अशा काढून घ्यायच्या ह्या बिया. हे बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व बिया ना काढून घेऊया. हे बघा, हे बघा, पाहू शकता इथे पूर्ण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता आणि ना अशा पसरत ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये घ्यायचं. आता आपण त्यावरती ना मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर ते जरा मीठ असं ना लावून ठेवायचं. आपण आता हळद नाही लावणार आहोत, हळद आपण नंतर लावणार आहोत. असं सर्व ना मीठ कारल्याला चोळून घ्यायचं, लावून ठेवायचं. आता हे आपण अर्धा तास ना असंच ना बा बाजूला ठेवून देऊया. हे बघा, इथे आहे बघा, मिठामुळे काय झालंय, पाणी सुटलंय. हे बघा, दिसतात ना ओले. अर्धा तास झालेला आहे आपला. आता आपण काय करूया, हे जे मिठाचं पाणी आहे ना जरा ना आपण असं हे बघा पिळून घेऊया. हे बघा, असं आहे ना, आपण सगळं असं सगळं थोडं थोडं करून कारलं सगळं असं हे बघा असं पाणी ना निघतं मीठ लावल्यानंतर. आता आपण सगळं कारलं आहे ना हे असं पिळून घेऊया. हे बघा, इथे ना एवढं कडू पाणी निघालेलं आहे. हे पाणी ना कडू असतं म्हणून ना हे मीठ लावल्यानंतर मुरून ठेवलं ना अर्धा तास का नंतर पिळलं की हे असं पाणी निघतं, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. हे बघा, इथे पाहू शकता नाही का आपलं बघा. आता आपण काय करूया, त्यावरती लिंबू पिळूया. हे बघा, लिंबू पिळायचं.
इथे अर्ध लिंबू घेतलेलं आहे. लिंबामुळे काय होतं माहिती आहे का, कुरकुरीतपणा येतो आणि ना चटपटीत पण लागतं खायला. इथे आपलं लिंबू लावून झालेलं आहे. थोडी हळद घालूया, थोडी काश्मीरी पावडर आहे आणि थोडासा घरगुती मसाला आहे. इथे थोडा ना मी चाट मसाला घेतलेला आहे. इथे बघा एक चमचा ना इथे मी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक चमचा हे तांदळाचं पीठ आहे. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही आहे म्हणून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता. इथे थोडासा रवा घेतलेला आहे आणि आता फक्त आपल्याला थोडंसं ना नावाला मीठ घ्यायचं आहे, थोडंसं, कारण आधी आपण कारल्याला मीठ लावलं होतं म्हणून आता फक्त थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व ना मिक्स करून घेऊया. सर्व असं कालवून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. आता बघू शकता हे इथे कसं आपल्याला सुक्कं वाटतंय ना, तर मग काय करायचं, थोडंसं एक टीस्पून आपण थोडंसं ह्याच्यावरती ना पाणी घालूया, थोडासा ओलसरपणा येण्यासाठी थोडंसं, आणि हे मिक्स करून घेऊया, कारण त्याला आहे ना चांगलं असं ना कोट झालं पाहिजे ते. बेसनाने कसं जरा त्याला चांगलं कोटिंग येतं नाही का, म्हणून बेसन पीठ इथे मी थोडंसं घेतलेलं आहे एक चमचा. कॉर्नफ्लॉवर तुम्ही नक्की घ्या, कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीतपणा अधिक जास्त येतो. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून खा. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बघा एक बेल येते, बेलला प्रेस करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला कंजूसगिरी करू नका. लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नक्की असे कारले करून खा, एकदम छान लागतं. तुम्ही अशा प्रकारे बटाट्याचे कापसुद्धा तळू शकता, ते पण कुरकुरीत होतात बटाट्याचे काप. आणखीन आपलं मुळा, भेंडी असते ना, भेंडी पण अशी बारीक चिरून घ्यायची, त्यातल्या बिया काढायच्या. आणि हे आता कारलं ज्या पद्धतीमध्ये मी दाखवलं आहे ना त्याच पद्धतीमध्ये तुम्ही भेंडीसुद्धा अशीच कुरकुरीत फ्राय करू शकता. भेंडी पण अशीच छान होते. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही, इथे कढई चांगली आपली तापलेली आहे, तेल पण चांगलं तापलेलं आहे. हे बघा तेल चांगलं आता तापले, हाताला वाफ लागते. गॅस जरा मीडियम करते मी आणि बघूया एक सोडून. हां बघा तेल चांगलं तापलंय. आता आपण ना कारले चांगले असे ना फ्राय करून घेऊया. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, शॅलो फ्रायनी पण कुरकुरीत होतात आणि डीप फ्राय पण करू शकता.
चांगले ना मोकळे सुटसुटीत वगैरे असे कुरकुरीत झालेत बघा. कलर पण किती छान आला आहे नाही का बघा. हे बघा, तेल पहिले चांगलं तापून द्यायचं आणि मग गॅस कमी करायचा मीडियम, आणि त्यावर चांगलं असं ना तळून घ्यायची कारली. छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच अशी कारली करून खा, बघा किती छान लागतात, लई भारी लागतात. लहान मुलं कसं कारली खायला मागत नाही ना, कडू लागतं म्हणून ते खात नाही. पण अशा पद्धतीत जर केलं ना तर कारलं अजिबात कडू लागत नाही आणि एवढं कुरकुरीत लागतं ना की खूप. ज्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला रेसिपी दाखवले ना करून, ती पद्धत वापरून तुम्ही ना नक्कीच असं कारलं करून खा, मुलांना खूप आवडेल. माझी मुलं आवडीने खातात असं बनवलं का. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. स्किप केलं ना तर मग कळत नाही ना आपण काय काय घेतलं ते. हे बघा, बघा आवाज येतो का? हे बघा, येतो ना कुरकुरीत. मग हे बघा, हे बघा येतो ना आवाज. हे बघा इथे पाहू शकता आपलं आता सर्व कारलं फ्राय करून झालेलं आहे. हे बघा, आता आपण सर्व कारलं काढून घेऊया डिशमध्ये. हे बघा इथे पाहू शकता आपलं सर्व कारलं असं फ्राय झालेलं आहे. हे बघा, येतो ना आवाज. हे बघा, रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.